नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आलो आहे आम्ही शेतामध्ये उडीद पेरणीसाठी. तर बघा, मी इकडे उडीद घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही बी पेरणी करायचं आहे. आणि बघा, मी इकडे सायकल म्हणजे मशीन आणलेले आहे आम्ही, ते सायकलसारखंच आहे. तर त्या मशीनच्या साहाय्याने पेरणी करणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही, सायकल पण किती छान चालते, कारण शेत खूप मऊ झालेलं आहे मस्त, कारण आपण रोटर मारलेलं होतं आणि रोटर मारल्यानंतरच ठिबक पसरवलेलं होतं. तर बघा, आज फायनल ठिबकचं काम पण झालं होतं आणि म्हटलं चला आता आपण उडीदला पेरणीला सुरुवात करू आपण. तर अगोदर दिनेशच्या पप्पांनी सुरू केलेलं होते आणि नंतर म्हटलं चला मी पण घेते आता थोडंसं, मी पण पेरणी करते, मला जमतं का असं. तर बघा, एकदम सोपं काम होतं, एकटी महिलासुद्धा करू शकते आणि किती छान चालते ते पण बघा. जास्त जोर लावायचं सुद्धा काम नाही आहे, फक्त आपल्याला असं धरून चालायचं आहे. तर आम्ही इथं शेवगा लागवड करणार आहोत आणि आपल्याला शेवगा शेती पाल्यासाठी करायची आहे, कारण आपल्याला पालाचपासून उत्पन्न घ्यायचं आहे आणि पालाला भरपूर वेळ लागेल, कारण 4 महिने तर पाऊसच राहील आणि पाऊस असल्यामुळे आपल्याला शेवगा थोडा लेट लावायचा आहे, कारण शेवट जी 3 महिन्यानंतर कापणी येते तर ती पावसामध्ये नको यायला, म्हणून आम्ही उशिरा लावणार आहोत. तर त्याच्या अगोदर आम्ही उडीद पेरणी करून घेतलेली आहे, म्हणजे आपला उडीद पण येऊन जाईल आणि शेवगाचा पाला पण आपल्याला मिळेल, म्हणजे आंतरपीक दोघे येऊन जातील आपले. अशा पद्धतीने आज हे काम सुरू आहे. तर खूप ऊन पण होतं आज आणि उन्हामुळे थोडंसं वाटतंय पाऊस नक्कीच येईल आज किंवा उद्यामध्ये, कारण बघू शकता मी ऊन भरपूर आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.